नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील महूद या गावात आलो आहे. या गावात एक युवा शेतकरी दीपक चांगदेव नागणे यांनी पारंपरिक शेतीला बगल देत आधुनिक व व्यापारी शेती करणे निवडलेले आहे. आपल्या पाऊण एकर शेतात खरबूज फळपिकाची शेती फुलवलेली आहे. चला तर आपण त्यांच्याकडूनच या शेतीची संपूर्ण अशी यशोगाथा जाणून घेऊया.
नमस्कार, मी युवा शेतकरी दीपक नागणे, राहणार महूद बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मी एक पाऊण एकर माझ्या पाऊण एकर क्षेत्रामध्ये लॉयलपूर या जातीचे खरबुजाची लागण केलेली आहे. याचं बी गणेश बीज भंडार, माझे सहकारी, जवळचे सहकारी दामाजी हजारे यांच्या सल्ल्याने याच्या या बियाची निवड केली. या साधारणतः या प्लॉटवरती पाच हजार तीनशे बिया रोप बियाची लागण केली. त्यानंतर यामध्ये दोन्ही बेडचं अंतर सहा फूट आणि दोन्ही रोपाच्या मधलं अंतर एक फूट ठेवलं. या या बेसवरती चालू केलं. साधारणतः सहा दिवसानंतर सहा मी सहावा किंवा सातव्या दिवशी हा प्लॉट झाकण्यासाठी आला. त्यानंतर मी क्रॉप पेपरने हा प्लॉट झाकला. साधारणतः सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या तारखेला ह्या बियाची लागण केली. त्याच्यानंतर आत्तापर्यंत पासष्ट दिवस झालेले आहेत. या आज पासष्टाव्या दिवशी हार्वेस्टिंगचं काम आजच करणार आहे. साधारणतः बारा बारा वाजता हार्वेस्टिंगचं काम चालू होणार आहे. मला साधारणतः या यामधून सतरा रुपये ते अठरा रुपयाच्या आसपास दर भेटलेला आहे. आणि या सर्व प्लॉटचं मार्गदर्शन, औषधाचं लिक्विड किंवा रासायनिक खतं, जैविक खताचं मार्गदर्शन, अत्यंत मोलाचं मार्गदर्शन बाळासाहेब महारनवर यांच्याकडून भेटलेलं आहे. खर्च या प्लॉटला साधारणतः एक सत्तर हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. सा याचं पंधरा टनाच्या अपेक्षा आहे. या प्लॉटमधून पंधरा टन माल निघेल याच्या हिशोबानं धरला तरी साधारणतः एक दोन सव्वा दोन लाख रुपये होतील एवढी अपेक्षा. खर्च वजा जाता एक पावणे दोन लाखाच्या आसपास राहावे अशी अपेक्षा आहे.
नमस्कार, माझं नाव रिजवान मुजावर. मी टेरिटरी मॅनेजर म्हणून ननेम्स India private limited B S F या कंपनीमध्ये मागच्या सोळा वर्षापासून काम करतो आहे. तर आज आपण लायलपूर हे वाण बघण्यासाठी या ठिकाणी या प्लॉटवरती आलेलो आहे. खरं तर दीपक नागणे साहेबांचं खूप खूप अभिनंदन. त्यांनी चांगल्या पद्धतीनं हा सव्वीस फेब्रुवारी रोजी प्लॉट लावला आणि अवघ्या पासष्ट दिवसामध्ये बियाणं लावून हा प्लॉट हार्वेस्टिंगला तयार आहे. आणि पूर्ण हे जर क्षेत्र बघितलं तर तीस गुंठे क्षेत्र आहे. तीस गुंठे क्षेत्रामध्ये जवळपास पंधरा एक टनाची अपेक्षा त्यांनी केलेली आहे. तर नक्कीच ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हटलं तर बघा, खरबूज म्हटलं का एकतर सुरुवातीला शेतकऱ्यांच्या मनात पूर्वी भीती होती की सहजासहजी पीक हे येणार नाही, पण हे वाण आल्यापासून बरेच नवीन जे दीपक साहेब सांगत होते की मी पहिल्यांदाच खरबूज केलं आणि चांगल्या पद्धतीने यशस्वी आज झालेले दिसतात आपल्याला ते. तर ह्याचं कारण आहे की हे जे वाण आहे मागच्या चार वर्षापासून मार्केटमध्ये आहे आणि पूर्वीपासून एक प्रचलित वाण होतं, पण त्या वाणामध्ये जसं दिवस होत जातील तसे रोगप्रतिकारक क्षमता कमी येत जाते, ॲव्हरेज कमी येतं, रोगराई वाढतात. परंतु लायलपूर हे वाण जे कंपनीने दिलं आहे ह्याच्यामध्ये अधिक उत्पादन क्षमता आहे. फ्रूटची साईज बघू शकता तुम्ही, फळांची साईज मोठी आहे, जाळी बारीक आहे, देठ डाय सुटणं ह्याचं प्रमाण खूप कमी आहे याच्यामध्ये आणि क्रॅकिंगला आणि व्हायरससाठी खूप रेजिस्टंट आहे व्हरायटी. त्यामुळं अवघ्या पासष्ट दिवसामध्ये सहजासहजी तुम्ही वीस ते बावीस टन एकरी उत्पन्न गाठू शकता. तर त्यामुळे मी शेतकऱ्यांना विनंती करेन की तुम्ही नक्कीच एकदा लायलपूर या वाणाचा विचार करा आणि बी एस एफ ननेम्स कंपनीचे हे लायलपूर वाण तुम्ही तुमच्या शेतामध्ये लावून भरघोस उत्पन्न घ्या. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव दामाजी हजारे, श्री गणेश बीज भांडार, महूद बुद्रुक. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ बेचाळीस अठ्ठेचाळीस चौदा. सर्व प्रकारचे बियाणे मिळण्याचे एकमेव ठिकाण आहे श्री गणेश बीज भांडार, महूद बुद्रुक.